नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. मी ना आज तुम्हाला झटपट अशी चमचमीत आणि झणझणीत अशी कांदा टोमॅटोची चटणी कशी करायची ते दाखवणार आहे. कधीकधी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो किंवा काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, तेव्हाही कांदा टोमॅटोची चटणी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 6 ते 7 कांदे घेतलेले आहेत, 2-3 टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला बारीक असे कापून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटोचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कांदा मी बारीक असा कापून घेणार आहे. अशाप्रमाणे सर्वच कांदे कापून घ्यायचे आहेत. सर्व कांदा इथे कापून झालेला आहे. आता टोमॅटो बारीक कापून घ्यायचे आहे. अशा सोप्या आणि टेस्टी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा. रेसिपी पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. टोमॅटो पण बारीक असे कापून झालेले आहे. आता इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ते एका उकळीमध्ये काढून आपण जाडसर असे वाटून घेणार आहोत. शेंगदाणे थोडेसे कुटायचे झाले की त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे आणि आता हे सर्व एकत्रित कुटून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जाडसर शेंगदाणे आणि लसूण कुटून घ्यायचे आहे. पॅनमध्ये आवश्यकतेनुसार तेल ओतून घेतले आहे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतले. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. कांदा जास्त परतून घ्यायचा नाही, थोडासा त्याचा कच्चा वास जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये जे बारीक चिरून ठेवलेले टोमॅटो होतो ते टाकून घेऊ. टोमॅटो पण आता कांद्याबरोबर व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो चांगले परतून झालेले आहे. याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. आता इथे मी हळद टाकली आहे, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि मसाल्याचा पण जास्त वापर करायचा नाही. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित मिक्स झालेले आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आणि जे जाडसर असे वाटलेले शेंगदाणे आणि लसण होते ते याच्यामध्ये टाकून घेऊ. आता हे पण आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. खूप छान ही टोमॅटोची चटणी होते आणि चवीला पण अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि मिक्स करून घ्यायचे. आता हे व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचे आहे. झाकण काढून बघू किती छान अशी कांदा टोमॅटोची चटणी बनवून तयार झालेली आहे. याचप्रमाणे तुम्ही कांदा टोमॅटोची चटणी करून नक्की बघा. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.